आई मग आली तू? आई तू तुला आमच्या आईनं फोन केला ना आली तू. अं, काकूला सांगितलं होतं का मग? त्या काकूला माहीत आहे का? काकूले शिवमले? हो अं, त्या काकूले माहीत आहे ना. त्या काकू जास्त म्हणजे काकूला सांगून आले मी आणि शिवम जास्त फोनवर फोन केला होता अं, त्या तर मग शिवमला माहीतच आहे. काकूला सांगितलं, काकाला सांगितलं. प्रिया काकाला लय आनंद झाला व. <laughs> काका येत होते बरं, पण अं, तुला माहिती आहे काकू कशी आहे तर अं, ती काकू चित्रलेखा तिने मना केलं. तर मग मी म्हटलं की राहू द्या म्हटलं, पहिले मी जाऊन येतो, मग मागून तुम्ही जा म्हटलं. हो का आई, येतच असतो बाई काकाले. मग काका आलेच नाहीत माझ्या घरी. माझ्या लग्न झालं होतं तेव्हा ते आलेच नाहीत काका. शिवम तरी दोन तीन वेळा येऊन गेला, पण काका आलेच नाही. काकून तर माझ्या घर पाहिलंच नाही. अं, हो ना, आता कायची येते होती. आता तुला साडी गिडी नेसू तीन ते सासूबाई तेव्हा येईन ते समजा निमित्ताने येते ते, तशी कायची येते व. अं, हो ना, आणि सहजी समजा आठवण आली ती येत नाही काकू. अं, आठवण आली तर कशाला येणार आहे व ते? निमित्तानं ती येत नाही, कारणानंच ती येत नाही. आठवण आली ती येते का ती? एवढं कोणती तुला आठवण येते तुझी? स्वभाव तो स्वभावच आहे तिचा, जात नाही काही स्वभाव. आणि जाऊ दे, तू एक पाय पहिले तू चांगली काळजी घेत जाय प्रिया. सासूबाईच्या म्हटलं ऐकत जाय. किती काळजी घेतात त्या. तू नाश्ता कर, औषध घे, हे घे, ते घे, तूही चांगली पद्धतशीर राहत जाय. हां, टायमोटाईम नाश्ता करावा, ते दोघायला द्यावं, घरच्या लोकांना सगळ्याला द्यावं, आपण खावं, कामं करावं. हां, कामं केल्यानं मोकळं राहते. कामं नऊ महिन्या नऊ महिन्यापर्यंत कर, कसं कामाला शरीर मोकळं राहते. कामाला नाही नको म्हणत जाऊ. आणि औषध गोळ्या सगळं वेळेवर घेत जाय बाई. हो आई, मी कामं गिमं करतो पाहिजे की तू, मी विनाकारण नाटकं करतच नाही. कामं गिमं सगळं करतो मी. आई पण माझी खूप काळजी घेतात बरं. आई वाटतच नाही माझी सासू आहे, म्हणजे आईसारखीच काळजी घेते. तू काय घेशील एवढी काळजी घेते माझी सासूबाई. हो ना, पाहिलं ना मी, पाहिलं ना, लय चांगला आहे स्वभाव सासू, लय चांगला आहे ते.
अरे मामीजी कधी आले?
अरे बापरे, अं, जवाई आले, जवाई आले. हा हा, लय वेळची आली जवाई मी, लय वेळची आली.
अ, हो काय मामीजी, असं असं.
हा, जाई ना प्रिया, पाणी गिनी देणं जवाई बोले, चहा ठेव.
अरे नाही नाही मामीजी, बस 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 प्रिया, तू बस आईसोबत बस ग बोलत. मी मी पेलो पाणी, पेलो मी पेलो पाणी. चहा सध्या नाही पाहिजे मला, नंतर सगळ्यांसाठी करशील तेव्हा द्यायचो.
हा, नाही, मी लय वेळची बसला इथं. आ, या ना, बसा ना तुम्ही, मी चालली आहे तिकडे. आ, तुमच्या आईजवळ बसतो ना जाऊन.
अरे नाही नाही मामी, मामीजी बसा बसा, काही नाही नाही, बसा बसा, एवढं काही हे नाही आहे. बसतो मी तिकडे बसतो, मला तसंही काम आहे थोडंसं ऑफिसचं. अ, बसतो मी. बस प्रिया बस, बोल आईसोबत बोल.
अहो थांबा ना, चहा करून देतो ना तुम्हाला.
अगं अगं राहू दे राहू दे, सध्याशी काही इच्छा नाही चहा प्यायची, नंतर करतो कॉफी, करतो कॉफी. आता चहा नाही पाहिजे मला, कॉफी करतो नंतर.
बरं राहू द्या मग. आ, पाय व आ, प्रिया, जवाईबाचा काहीच आठ नाही आहे का वा? किती साजरा स्वभाव आहे जवाईबाचा, आ, काहीच आठ नाही. पाय बरं, हा आले, हाताने हातपाय धुतले, पाणी बी पिले, तुला माहितीही नाही. त्याला वाटलं हिची आई यायला तर बसू द्या बोलत. हो आई, तसं माझ्या घरी सगळ्यांचाच तसा स्वभाव आहे, आठ कोणाचाच नाही आहे. अहो प्रिया, या बसा बसा, येईन बाई बसा. अं, हो बसतो ना. अं, ते शांताबाईचा फोन आला आता, तुम्हाला बोलावलं शांताबाईच्या घरी. अ, ओ my, हो काय हो काय, अ, शांताबाईच्या घरी आता आता आताच बोलावलं काय? हो आता ये म्हणे, इनबाईले घेऊन ये म्हणे, माहीत झालं तिले, तिने दिसल्या वाटते तिले. काय झालं बाई, माया आता काही लक्षात नाही. दिसली असेल तिला बहुतेक, त्याले दिसली असेल, जाऊ दिसली असेल म्हणूनच बोलावलं की नाही. ना हो भैया, जाय त्याले मागेसले काफी करून दे बरं, आमच्या दोघीले चहा कर. हो आई, हो बसा तुम्ही, आईसोबत बोलत, मी करतो.
आरामशीर जात जाय व पोरी. पाय पाय पाय, पाहिलं पाहिलं इन बाई, पाहिलं कशी भरक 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 चालते. जरासं काही जपत नाही स्वतःले. हा भरक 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 चालते. तिने कालच सांगितलं ना की आरामशीर चालत जाय. हा धड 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 चालते, जमीन हालते सगळी.
हो आई हो, हळूहळू चालली ना, हळूहळू चालली.
कायची हळूहळू चालली? हा साध्या बायावानी चालतं, दोन जीवाची आहेस ना, जरा पद्धतशीर चालत जाय. हा अजून काहीच नाही, एक महिना ते दीड महिना झाला फक्त, त्याच्यानं काही झालं म्हणजे मग?
हो ना बाई, पहिल्यांदा काही समजतच नाही. आ पहिल्यांदा कसं अल्लडपणा राहते, तर पोरी सोरीला काही समजतच नाही पहिल्यांदा.
हो बाई, नाही समजत पहिल्यानं, कोणालाच नाही समजत. तुम्हाला आणि मला तरी समजलं होतं काय, पण सांगणं काम आहे ना आपलं, लक्ष ठेवणं काम आहे ना. हा सांगसान नाही तर कसं काय समजीन? सांगसान नाही तर शेवटपर्यंत नाही समजत मग. पहिल्यांदा काय शेवटनं काय समजतच नाही मग. पण सांगणं काम आहे. हा कशाला काही झालं तर लोक लगेच म्हणतील सासूनं काहीच नाही सांगितलं काय, काहीच लक्ष ठेवलं नाही काय. म्हणून मी तिला शब्दापरत टोकतो बाई, तुम्हाला राग आला तर चालते, पण मी तिला शब्दापरत टोकत असतो.
हुट बाप्पा, नाही नाही बाई, काही बोलता काय? मला काल राग येईन बाप्पा, मला नाही येत राग. उलट तुम्ही आहे तर माझ्या निष्काळजी आहे. मला माहीत आहे की तुम्ही तिला आईचे प्रेम देता आणि सासूचंही कर्तव्य निभवता. माहीत आहे मला तुमचा स्वभाव. मी तुम्हाला आजची ओळखतो काय? हा आता लग्न लग्नाला बारा महिने होत आले ना, माहीत आहे मला स्वभाव तुमचा.
हो बाई, असंच आहे माझं काम. अं, माया असंच आहे, मी शब्दापर टोकत असतो. हा I am ready. <laughs> चला आता मी चालली माझ्या माहेरी, माझ्या भावाचं लग्न आहे तो. मम्मा बावळटच आहे, एकटी एकटीच बडबड करून राहिली. मम्मी तू कोणाशी बोलून राहिली मम्मी? आ? आ, कोणाशी नाही, गप्पा बस मूर्ख. खानदानावरच गेलेली आहे पूर्ण, बापासारखीच आहे चोंडकी चोंबडी. मम्मी आता आपण किती दिवस राहायचं मामाच्या घरी? अगं बाई, अजून बाबा गेलो पण नाही, अजून विचारते का मला किती दिवस राहायचं तर? अगं मामाचं लग्न आहे, किशोर मामाचं. लग्न झाल्याशिवाय आता येता येत नाही आपल्याला, आपण लग्नाला जात आहे ना ग. हो का मम्मा? अच्छा मम्मा, पप्पा तर आले पण नाही आपल्याला सोडून द्यायला. मम्मा पप्पा किती लेट झालं ना पप्पाला, मग आजी आजोबा वाट पाहत असतील ना आपली. हो ना, तळफडला आणि तो कुठेतरी जाऊन तळफडला ना तुझा बाप. अजून पत्ता नाही त्याचा. त्याला सांगितलं ना मी मला माझ्या माहेरी जायचंय म्हणून, मला स्टेशनवर सोडून दे म्हणून, म्हणून मुद्दामून नाही येऊन राहिला तो. ते त्याची बहीण आली असती तर बहिणीला घ्यायला पळत पळत धावत धावत गेला असता. हा इतका बदमाश आहे तो सेल्फिश वानाचा, आपलं बरोबर समजते त्याला. हं, मुद्दामून मुद्दामून खोळेलपणा करून राहिला माझ्यासोबत. त्याला तर रागच येते मी माहेरी गेली की. हम्म कांड्या खोचत राहते, त्याला वाटते गेलीच नाही पाहिजे.
मामा कशी बोलते बाप्पाला? तुझा बाप आहेच तर लायकीचा नालायक वानाचा, अजून पत्ता नाही त्याचा. थांब त्याला फोनच करते, चांगली झपते आता. हा शांताबाई कुठे गेली? अ शांताबाई, शांताबाई वा, अ शांताबाई.
अ माया गंगा आली का? आली व गंगा आली. बापरे, अं, इन बाई हे शांताबाईचं घर आहे काय? लय मोठं घर आहे शांताबाईचं तर, लय मोठं. बापा बापा, राजवाडाच आहे राजवाडा.
हा हो हो इन बाई हो, शांताबाई सुखी आहे घरी, घरी सुखी आहे शांताबाई. शंभर एकर वावर आहे तिच्या घरी. अं, मस्त आहे, पोरगा डॉक्टर होऊन राहिला, पोरगी अमेरिकेत असते. शांताबाईला कशाचीच कमी नाही आहे, लय सुखी आहे शांताबाई आमच्या गावात.
हो इन बाई हो हो, अं, शांताबाई खरंच लय सुखी आहेत. खरंच शांताबाईच्या नसतं माझी पोरगी एवढी सुखात पडली, कारण शांताबाईच्या हातच प्रियाचा संबंध आहे. पण अं, म्हणजे घर घ्यायचं पाहिलं होतं ना एक खेप, एवढं नव्हतं पाहिलं. आता मस्त आहे गड्या, आता इथे पहिल्यापेक्षा बी सुधारणा केली याच्यात.
आ, हो हो इन बाई हो. <laughs> बाप्पा बाप्पा शांताबाई डेरेसवर.
आ, <laughs> अहो गंगा तुला माहित नाही काय, घालतच तुम्ही कधी मधी डेरेस. आता माया पोरीनं पाठवले ना तेजस्विनी ना, ते म्हणते आई तू घालतच नाही, मी एवढ्या यांना पाठवत होतो तर कधी मधी घालत असतो घरातल्या घरात, फक्त बाहेर नाही निघत, चांगलं नाही लागत बाहेर म्हणून.
हा हो तेजस्वीनं पाठवले तुला डेरेस, साजरे दिसतात, घालत जाय बाप्पा घालत जाय, मज्जा आहे बाप्पा ती. शांताराम भाऊला आवडते तर घालता तू, आमच्या घरी तर यायले पटतच नाही डेरेस घालायले.
हो काय नाही, बाबण्याच्या बाबाले बी काही एवढं पटत नाही, पण मी घालतो कधी मधी. जाऊ दे काय डेरेस डेरेस, आलीच बदलून बसा येईन बाई. राहू द्या ना बापा आता शांताबाई, मी काय तुमची इन नाही काही, मी तर आपली जुनी ओळख, हा जुनी ओळख आपली जुनी ओळख. राहू द्या, चांगल्या दिसून राहिल्या. <laughs> रा मी काय माणूस वय काय, राहू द्या, मस्त दिसून राहिल्या आता, डेरेसच राहू द्या. हो आता माय बसा, पाणी आणतो तुम्हाला, बसा बसा, चहा आणतो पाणी आणतो. काय लिव बाई, चला तुमच्या संग येतो आम्ही स्वयंपाक खोलीत.
हो चाल शांता, ते संग येतो आम्ही बी, आम्ही का नवाडे पाहुणे होय काय, चल.
असं काय, चला मग चला माया संग चला. बाई हे नवीन केलं का आता? हे स्वयंपाक खोलीत हे नवीन केलं वाटते, लाकडाची दारा गिरे नवीन लावली वाटते. प्रियाचं लग्न झालं त्या साली नव्हतं हे, मी आली होती तर. नाही बाई होतं नाही होतं हे, तुम्ही तुमचं लक्ष नव्हतं, लक्ष नशीन तुमचं, होतं हे फक्त हे ट्रॉल्या म्हणतात नाही त्याला ट्रॉल्या, ते आता बसवल्या बबन ना माया पोरानं. असं काय तेच तर म्हटलं माया काहीतरी नवाळ्या नवाळ्या लागून राहिलं तर.
करत राहतात पोरं सर नाही नाही. आता माझ्या घरात नाही पाहिलं का तुम्ही किती बदल झाला प्रियाचं लग्न झाल्यापासून? प्रियानं बदललं काही मंगेशनं काही योगेशनं, अजून लाईनीचं याचीच बाकी आहे, ते काही बदलेन अजून.
हो ना, बदलत राहतात पोरं सोरं. बाई तिकडे हालात बसले असते, मी चहा करून आणला असता. आता काय खाली बसता काय? थांबा, तिकडल्या घरातली खुर्ची आणून तो तुम्हाला. नाही बाई, खुर्ची गिर्ची नाही पाहिजे बापा. मी का नोडी पाहुणे होय काय? सांग माय, आता पाहुणे ना तुम्ही, माईन बाई झालं ना आता, मग आता काय खालीच बसता काय? थांबा, आसन आणतो.
हा, राहू दे, मी आणतो आसन. ठेवतो चहा, ठेव इन बाई.
हो बाई, चहा ठेवतो. आता जेवण केल्याशिवाय जाऊ नका बरं. नाही रे बापा इन बाई, नाही, आता जेवण नाही. आता केलं ना दुपारून पियाच्या घरी, आता नाही. आता सकाळच्या गाडीनं जातो म्हटलं.
नाही रे बापा, काही बोलता काही इन बाई? नाही नाही बापा, आता तर आल्या, थांबा आता पोरी जवळ चार आठ रोज थांबा जरा. दो जीवाची आहे ते, गप्पा गोष्टी बोल चाल हे ते गमते तिले. तुम्ही आल्या तर कोणत्याही या अशा अवस्थेत माय पोरीला मायची आवश्यकता जास्त असते.
नाही बापा, तुम्ही काय कमी आहे काय? हा, मायहून जास्त प्रेम दिला मी माया प्रियाले. किती काळजी घेता तुम्ही प्रियाची, मी काय घेईन?
मी तर लय घेतो बाई, पण माय माय असते, माझी जागा कोणी नाही घेऊ शकत, माझी जागा सासू नाही घेऊ शकत.
नाही इन बाई, असं नका बोलू. तुम्ही मायहून जास्त प्रेम करता बरं प्रियावर. हो बाई, खरंच आहे बरं. तुमच्या प्रियाला दुखत नाही बरं बाई गंगा? कोणी दुखत नाही तुमच्या प्रियाले. बस, आम्ही चहा ठेवतो आता. आणि बाई, जायची काही करू नका. बावनचार खाऊन जा म्हटलं माया घरचा. मागच्या बारी नाही आल्या तर असं चाट मारली, आता बी चाट मारता काय? <laughs> बरं बापा, जशी तुमची इच्छा अं, करता बापा, पण अं, थोडक्यातच करता बापा. शांताबाई, लय मोठं नका करू. मी तसं गोड बी खात नाही लय मोठं. हो, थोडक्यात थोडक्यातच निपटतो तुम्हाला.